मार्कंडेय मंदिराच्या शताब्दी वर्षानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पद्मशाली समाजाचे कुलदैवत श्री मार्कंडेय मंदिराच्या स्थापनेस शंभर वर्ष पूर्ण होत असून मंदिराच्या शताब्दी महोत्सवानिमित्त शुक्रवारी दिनांक नऊ ऑगस्ट ते बारा ऑगस्ट या कालावधीत मंदिरात श्री मार्कंडेय मुनींचे पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम आयोजित केला असून दिनांक अकरा ऑगस्ट रोजी श्री मार्कंडेय महामुनींचे प्रतिष्ठापना विधी आणि बारा ऑगस्ट रोजी श्री मार्कंडेय महामुनींच्या मूळ मूर्तीस शतघटाभिषेक कार्यक्रम व महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तसंच यंदाच्या शतक महोत्सवानिमित्त स्मरणिका काढण्यात येत असून त्याचं संपूर्ण काम प्रवीण पोटाबत्ती हे पाहत आहेत. यंदाच्या वर्षी शतक महोत्सवानिमित्त समाजासाठी ज्यांनी योगदान दिलं आहे असे गंगाधर कुचन, कैलासवासी इरप्पा बोल्ली, कैलासवासी विष्णुपंत कोठे, आडम मास्तर यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. तसंच समाजाचे तरुण उद्योजकांचा शतक महोत्सवात सत्कार करण्यात येणार आहे, असंही सुरेश फलमारी यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेस माजी महापौर जनार्दन कारमपुरी, रामचंद्र जन्नू, नरसप्पा इप्पाकायल, मुरलीधर आरकल, संतोष सोमा, महांकाळ येलदी, रमेश कैरमकोंडा, राकेश पुंजाल, शेखर कटकम, नागेश बंडी यांची उपस्थिती होती.
ला ह्या मार्कंडेय मंदिराची स्थापना झाली. अठराशे एक्क्याऐंशी साली आमच्या पूर्वजांनी आठ सहाशे चाळीस रुपयाला ही जागा घेतली. त्यावेळेला आमच्या पूर्वजांच्या डोक्यात असं होतं, ज्यावेळेला आंध्रातनं, तेलंगणा आणि कर्नाटकमधून सोलापूर आले, बाबा इथं सिद्धरामेश्वरांचं मंदिर आहे, शनी मंदिर आहे, पंचमुखी आहे, ह्या ह्या भागातच आपलं मार्कंडेय मंदिर राहावं या हेतूनं जी दहा नावं त्या दिलेली आहेत त्या लोकांनी ही जागा सहाशे एक्क्याऐंशी रुपयाला खरेदी केली अठराशे एक्क्याऐंशी साली. ती खे-, खरेदी केल्यानंतर त्यावेळेला थोडं तात्विक मतभेद झाले. त्यानंतर पुन्हा बांधकाम चालू झालं. चालू झाल्यानंतर, अ, सात ऑगस्ट एकोणीसशे चोवीसला नरसप्पा कंपू फलमारी आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई यांच्या शुभ हस्ते ह्या यंदाच्या वर्षी सात ऑगस्टला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त नऊ, दहा, अकरा, बारा या चार दिवस विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन शोभा आणावी अशी मी पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीने विनंती करतो.
इतिहास.
एकोणीसशे चोवीस रोजी ह्या मार्कंडेय मंदिराची स्थापना झाली असून आज जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त आता ह्या विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जे समाजासाठी योगदान दिलेले आहे त्या लोकांचा सर्वांचा सत्कार आम्ही आंध्राचे मुख्य, तेलंगणाचे मुख्यमंत्र्यांकडे प्रयत्न करू लागलो. म्हणजे एक तेलुगू भाषिक मुख्यमंत्री यावं या हेतून प्रयत्न करू लागलो. त्यांना एकनाथ शिंदे, पवार साहेब ह्या लोकांसुद्धा आम्ही बोलवून त्यांचा सत्कार करायचा आमचं निश्चित, अ, ठरलेलं आहे.